तारीख एकतीस जुलै, ठिकाण राजधानी दिल्लीचं जंतर मंतर. स्वातंत्र्यानंतर अनेक आंदोलनांचं केंद्रस्थान राहिलेलं जंतर मंतर पुन्हा एकदा आंदोलकांच्या आवाजानं घुमू लागलंय. यावेळी आंदोलन करतायत देशभरातले हजारो विद्यार्थी आणि शिक्षक. आंदोलनाचं कारण आहे एक परीक्षा आणि त्यात होत असलेला घोळ. दिल्ली चलो या नाऱ्यानं सुरू झालेलं हे आंदोलन काही काळातच प्रचंड मोठं झालं. या आंदोलनासाठी आता देशाच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी जंतर मंतरवर पोहोचतायत. गुरुवारी या आंदोलनावर पोलिसांनी केलेली कारवाई आणि शिक्षकांना ताब्यात घेण्याच्या प्रकारानं हे आंदोलन आणखीनच चिघळलं. सध्या सोशल मीडियावर या आंदोलनाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. व्हिडिओमध्ये हजारो विद्यार्थी घोषणाबाजी करताना आणि पोलीस या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना जबरदस्ती पकडून नेताना दिसत आहेत. पोलिसांनी काही आंदोलकांवर लाठी हल्ला केल्याच्याही बातम्या आहेत. हे आंदोलन नेमकं आहे काय? आंदोलनातल्या विद्यार्थी आणि शिक्षकांच्या मागण्या काय? जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. दिल्लीच्या जंतर मंतरवर सध्या हजारो विद्यार्थी आणि शिक्षक हे एस एस सी परीक्षेतल्या अनियमिततेवरून आंदोलन करतायत. आता हे विद्यार्थी आंदोलन का करतायत हे सांगण्याआधी एस एस सी परीक्षा काय असते ते थोडक्यात बघूयात. स्टाफ सिलेक्शन कमिशन अर्थातच एस एस सी ही एक सरकारी संस्था आहे जी केंद्र सरकारच्या विविध विभाग आणि मंत्रालयांमध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी पदांसाठी भरती परीक्षा घेते. एस एस सीद्वारे विविध परीक्षा घेतल्या जातात. या परीक्षांद्वारे मंत्रालय, C B I, income tax तसंच केंद्रीय पोलीस दल आणि सी आर पी एफमधली पदं भरली जातात. दहावी उत्तीर्ण ते इंजिनिअरिंगची डिग्री असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा घेतली जाते. एस एस सीकडून दरवर्षी कंबाईन ग्रॅज्युएट लेवल म्हणजेच S S C C G L परीक्षा घेतली जाते. याशिवाय S S C C H S L ही परीक्षासुद्धा घेतली जाते. या परीक्षेसाठी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवले जातात. आता हे आंदोलन सुरू झालंय ते या परीक्षांमध्ये होत असलेल्या घोळामुळं. या वर्षीच्या एस एस सीच्या परीक्षा चोवीस जुलैला सुरू झाल्या, त्या एक ऑगस्टपर्यंत चालणार होत्या. पण या काळात या परीक्षांबाबत अनेक तक्रारी यायला लागल्या. परीक्षा अचानक रद्द होणं, सर्व्हर क्रॅश होणं, सिस्टीम काम न करणं अशा काही तक्रारी त्यात होत्या. अनेक विद्यार्थ्यांनी तक्रारी केल्या आहेत की त्यांना परीक्षा केंद्र पाचशे पाचशे किलोमीटर लांब अंतरावर मिळाली आहेत. उदाहरणार्थ उत्तर प्रदेशच्या विद्यार्थ्याला कर्नाटकमध्ये परीक्षेचं सेंटर मिळालंय. त्याहीपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे जेव्हा विद्यार्थी सेंटरवर पोहोचले तेव्हा त्यांना परीक्षा रद्द झाल्याचं कळलं. एस एस सीनं चोवीस ते सव्वीस जुलै दरम्यान नियोजित असलेली सिलेक्शन पोस्ट फेज थर्टीनची परीक्षा प्रशासकीय आणि तांत्रिक कारणांमुळं अचानक रद्द केली. यामुळं विद्यार्थ्यांमध्ये मोठा रोष निर्माण झाला. अनेक केंद्रांवर विद्यार्थी ज्या कम्प्युटरवर परीक्षा देत होते त्या कम्प्युटरचा माऊसच काम करत नव्हता, तर अनेक ठिकाणी कम्प्युटर हँग झाल्याच्या बातम्याही आल्या आहेत. इंदोरमध्ये तर काही उमेदवारांना परीक्षा केंद्रात कोंडून मारहाण करण्यात आल्याचा आरोपही करण्यात आलाय. काही परीक्षा केंद्रांवर विद्यार्थिनींना रात्री उशिरापर्यंत थांबवून ठेवल्याची प्रकरणं समोर आली आहेत. तक्रार करणाऱ्या काही उमेदवारांनी परीक्षा केंद्रांवर बाउन्सरच्या उपस्थितीवरूनही सवाल केले. एका दाव्यानुसार या परीक्षांना तीन लाख उमेदवार बसले होते.
ज्यापैकी पंचावन्न हजार उमेदवारांनी वेगवेगळ्या तक्रारी दाखल केल्या. हा आकडा प्रचंड मोठा आहे. त्यामुळं यावरून विद्यार्थी संतापलेत. आता तेरा ऑगस्टपासून S S C C G L परीक्षा सुरू होणार आहे. ही परीक्षा तीस लाख उमेदवार देतील. पण जर सध्या एस एस सी तीन लाख उमेदवारांना हाताळू शकत नसेल तर जेव्हा तीस लाख उमेदवार परीक्षा द्यायला येतील तेव्हा त्याचं नियोजन एस एस सीला करणं शक्य आहे का, हा प्रश्न हे विद्यार्थी विचारतायत. आता याच मुद्द्यावरून ही परीक्षा देणारे देशभरातले विद्यार्थी दिल्लीच्या जंतर मंतरवर आंदोलन करतायत. या विद्यार्थ्यांच्या मागण्या काय आहेत ते बघूयात. आंदोलन करत असलेल्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की एस एस सीनं ही परीक्षा घेणाऱ्या एजन्सीमध्ये बदल केल्यानं हा सगळा घोळ होतोय. विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार एस एस सीनं परीक्षा घेण्याचं कंत्राट टी सी एसकडून काढून एज्युक्विटी या एजन्सीला दिलं. ही एजन्सी या परीक्षा पारदर्शक पद्धतीनं घेऊ शकत नाहीये. त्यामुळं एस एस सीनं या एजन्सीचा करार रद्द करावा अशी मागणी आंदोलन करणाऱ्यांकडून केली जाते. आंदोलकांचं म्हणणं आहे की या एजन्सीनं याआधी यू पी एस सीच्या परीक्षा घेतल्या होत्या, पण त्यावेळीसुद्धा त्यांचा रेकॉर्ड खराब राहिलाय. असं असलं तरी याच एजन्सीला पुन्हा एकदा परीक्षा घेण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यामुळे या एजन्सीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी हे विद्यार्थी करतायत. विद्यार्थी आणि शिक्षकांनी एस एस सीद्वारे या परीक्षांच्या हाताळणीबाबत चौकशी करण्याची मागणी केली आहे. सरकारनं ह्यात हस्तक्षेप करून ही परीक्षा निष्पक्ष आणि व्यवस्थितरित्या व्हावी यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी विद्यार्थ्यांकडून करण्यात येते. या मागण्यांसाठी एकतीस जुलैच्या सकाळपासूनच विद्यार्थी आणि शिक्षक दिल्लीच्या जंतर मंतरवर जमायला लागले. यामध्ये देशभरातले दहावीपासूनचे विद्यार्थी ते स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे शिक्षकही सहभागी झाले होते. या सगळ्यांना त्यांच्या मागण्या घेऊन केंद्र सरकारच्या डिपार्टमेंट ऑफ पर्सनल अँड ट्रेनिंगच्या कार्यालयात जायचं होतं, पण दिल्ली पोलिसांनी त्यांना रस्त्यातच अडवलं. पोलिसांनी या आंदोलकांवर बळाचा वापर केला. यावेळी अनेक शिक्षक आणि विद्यार्थ्यांना ताब्यात घेण्यात आलं. काहींवर लाठीचार्जही करण्यात आला. या आंदोलनामध्ये सोशल मीडियावर लोकप्रिय असलेल्या अनेक शिक्षकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये इंग्रजी शिक्षक नीतू मॅम, abhinay sir, राकेश यादव, आदित्य रंजन आणि Gopal Verma यांसारख्या प्रसिद्ध शिक्षकांचा समावेश आहे. यापैकी काही शिक्षकांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलं. या शिक्षकांवर पोलिसांनी बळाचा वापर केल्याचे व्हिडिओही समोर आलेत. पोलिसांच्या या कारवाईत काही आंदोलकांनी जखमी झाल्याच्या तक्रारी सुद्धा केल्यात. पोलिसांनी आंदोलकांवर केलेल्या कारवाईनंतर आणि शिक्षकांना ताब्यात घेतल्यानंतर सोशल मीडियावर हा मुद्दा तापायला सुरुवात झाली. सोशल मीडियावर या आंदोलनासंबंधी अनेक हॅशटॅगही ट्रेंड झाले. तसं पाहिलं तर हे आंदोलक जंतर मंतर इथं शांततेनं आंदोलन करत होते, पण या दरम्यान पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे हा वाद आणखी चिघळला. आंदोलकांचा आरोप आहे की पोलिसांनी शांततापूर्ण आंदोलन दडपण्यासाठी विनाकारण बळाचा वापर केला. या कारवाईचे व्हिडिओ व्हायरल झाल्यावर आता दिल्ली पोलिसांवरही मोठ्या प्रमाणात टीका व्हायला सुरुवात झाली आहे. दिल्ली पोलिसांनी अजून तरी या आरोपांवर कोणतंही अधिकृत वक्तव्य जारी केलेलं नाही. त्यामुळं हे प्रकरण अधिकच संवेदनशील झालंय. एस एस सी परीक्षांमध्ये झालेला घोळ आणि त्यावरून होत असलेल्या आंदोलनाचा मुद्दा चांगलाच गाजतोय.
आंदोलन करणाऱ्या विद्यार्थी आणि शिक्षकांचं म्हणणं आहे की त्यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ते शांत बसणार नाहीत. त्यामुळं आता या प्रकरणात पुढे काय होतं, हे आंदोलन किती काळ चालतं, सरकार ह्यात हस्तक्षेप करून विद्यार्थ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देतं का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.